नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
आगामी गणेशोत्सवामध्ये महिला आणि तरुणींची छेड काढणाऱ्या रोड रोमियोना लगाम घालण्यासाठी पोलिसांनी कडक पावले उचलली असून असे गैरप्रकार करणाऱ्यांची नावं आणि छायाचित्र भरचौकात होर्डिंगवर झळकवण्याचा फंडा पोलिसांनी शोधून काढलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नुकत्याच याबाबतच्या सूचना पोलीस अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. येत्या शनिवारी गणेशोत्सवाला प्रारंभ होत असून वैभवशाली परंपरा असलेल्या गणेशोत्सवात देशातील वेगवेगळ्या भागातून नागरिक येतात. मात्र काही जण या गर्दीचा गैरफायदा घेऊन महिला आणि तरुणांची छेड काढतात. याला लगाम लावण्यासाठी कडक उपाययोजना करण्याच्या सूचना पोलीस आयुक्तांनी दिल्यात. मुलीची छेड काढणाऱ्यांवर त्वरित कडक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आलेत. उत्सवामध्ये महिलांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात येणार आहे. महिलांचे दागिने चोरणे, मोबाईल चोरीचे गुन्हे रोखण्यासाठी मध्य भागात मोठा बंदोबस्त तैनात करण्यात येणार आहे.